गोपीचंद फोन उचलत नाही. अरे कसा उचलणार आता? इथं माझ्या आता मी बोलतोय 40-50 मिस कॉल पडलेत. म्हणजे माझी विनंती आहे, तेवढा माझा ड्रॉबॅक आहे, जरा समजून घ्या. पण तुमचं काही काम असलं तर मला SMS करा ना, मी तुम्हाला गाडीत बसल्यानंतर आता हे काय सगळं लालच आहे. मग तुम्ही म्हणता अरे फोन उचलत नाही. मी जरा काय झालंय, माझं मार्केट चांगलं असल्यामुळं मी लोकात सातत्यानं आहे, लोक माझ्या भोवतीनं 24 तास आहेत, त्यामुळं जरा फोनची माझी अडचण आहे. पण मी तुम्हाला काय सांगतोय, तुम्ही मला SMS करा. आता मला ट्रान्सफॉर्मर जळाला, मला SMS येतो, त्याला विचारा, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ट्रान्सफॉर्मर जोडून देतात. आधी किती 1.5 महिना 2 महिना. त्याला विचारा, ते कुणी पण करा ना काम, मला तुम्ही SMS करा, बाबा असं अशी अडचण आहे, तहसीलदार कार्यालयामध्ये आहे, या या साहेबांना बोलायचं आहे, मी त्यांना लगेच फोन करतो. फोनच्या बाबतीत जरा लगेच नाराज होऊ नका, नाहीतर माझं सगळं आतराळी करून टाकचाल. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि विरोधक दुसरा, हे तू फोन उचलते का तुझा?